तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज मी आलोय जिंतीला. मी म्हणजे सगळेच आलोय बघा इकडं. मामा आहेत, मामी आहेत. आणि आम्ही का आलोय? कारण आम्ही चाललोय बुलढाण्याला, मामींच्या गावाला. आणि तिकडे जाणार आहे आम्ही, त्यासाठी आलोय. म्हणलं तुम्हाला सांगाव. इकडं इथं मामा काय करता?
मी आता आंघोळ करतोय. थोड्या वेळ माझे साबण हरवले, साबण सापडा नाही.
ये.
हे
अहो साबण मला वाटतं त्याच्यात ठेवली.
ठेवलाय का जरा फिरल्या टावेला.
हा. पिऊ, तू काय करती? पप्पाला खाऊ लागते.
ते मला आंघोळ घालते.
होय पिऊ, तू कधी आंघोळ केली? हा, पिऊ खाते बघा इकडं. काय खारी का काय म्हणतात?
पकोडे पकोडे खाते त्या, भजी खाते.
हा, पिऊ इकडं खाते भजी. होय पिवले,
लोकांना माहितीच नाही की काय आहे.
सांगायला नको.
तिने म्हणा मी समोसा खाते.
दिलं होय पिऊ, समोसा खाते तू?
मामी खात्यात कचोरी म्हण.
होय, तुम्ही कचोरी खाताय का?
धर बाबा.
तुम्ही काय खाताय?
उत्तप्पा खात्यात उत्तप्पा. इडली डोसा,
इकडे बसले का सगळी.
इडली चहामध्ये भिजवून खातात.
इकडे आहेत पप्पा, काय करता?
काय नाही, चालली तयारी.
तयारी म्हणजे पप्पा पण आता आमच्यावर येणार आहेत बघा. आम्ही कोण कोण चाललोय तुम्हाला सांगतो. मी, पप्पा, ताई, मामी, मामा आणि आजी, म्हणजेच मामींच्या मम्मी.
आजी.
कुसू कुसू तसं दाबू नको, कपडे नीट गेल.
नाही, पप्पांनी इस्त्री केले.
अगं तू असं कर.
इस्त्री केल्यात कपडे तू कशी पण भरती होय.
नाही नाही, आतनं नीट करते ना मी काय.
अरे कशी बी कोणती त्यात. हा?
पप्पानी इस्त्री केल्या तर तू कशी पण टाकतोय बॅगेत कपडे.
नाही,
माझी भरली का?
मामीला माहिती ते तुझी, मी माझी आणि पप्पाची घेते फक्त. तर चला, आता आम्ही जाणार आहे फिरायला.
अ मामी, माझे कपडे व.
माझा मोबाईल द्या. तुम्हाला मोबाईल असून तुम्ही माझा मोबाईल का घेतला?
मला नाही त्या ब्लॉग बनवू वाटत.
माझा मोबाईल द्या मला, मला ब्लॉग बनवायचा आहे तुमच्या मोबाईलवर.
माझे कपडे कुठे आहेत ते सांगा.
नाही, माझा मोबाईल पहिल्यांदा द्या, मला सांगते.
मी नाही देणार.
मला सांग नका, ब्लॉग सगळ्यांचं पाहिजे.
मामाने अर्ध सोडले म्हणून माझा मोबाईल द्या. अहो मोबाईल द्या.
माझे कपडे कुठे आहेत सांगा की.
आणि सगळ्यांनी असं करू नका, आम्ही पोचलो इथं, आम्ही पोचलो इथं, आम्ही पोचलो इथं.
अहो
वा, तुम्ही फक्त बोलायचं, ही बरोबर कॅमेरा फिरवणार आहे.
तसंच विचारलं.
असं करू नका, असं सांगितलंय.
ते मगाचा ब्लॉग घ्याय पाहिजे होता.
माझे कपडे भरा.
ए पिर्या, चल की रे.
मोबाईल द्या की शंभू.
इकडं बसलाय कृष्णा खात. कृष्णा चाललाय नाश्ता बघा इकडं. इकडं बसला तर आजी तुमचा नाश्ता झाला का?
हो, झाला आमचा.
झालं. इकडं बसली बा मम्मी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
मम्मी बसली.
आज सकाळ पहाटे 5 वाजल्यापासून माझ्या मागं ना हे काम चालू आहे बघा. चपात्या कर, भाकरी कर, भाजी कर, चहा पाणी कर, यांना सगळ्यांना उरकून देते. म्हणजे नाही का एक टायमाचा नाश्ता तरी घरच्या जेवणाचा होईल, कुठंतरी खात्या. त्याच्यामुळे इथं चपात्या आणि भाकरी
इकडं केल्या टोपलं भरून चपात्या आणि इकडं केली भाजी.
भाजी बटाटे.
बटाट्याची सुकी भाजी केली, चहा केला. आता चहा खारे आम्ही सगळेजण खातोय बघा. आणि हे चालले ते आता यांच्या गावाला, पूजाच्या
गावाला बुलढाणा.
हा
माहेरला चालले ते सगळे. तर यांच्या बरोबर स्वीटी, शंभू आणि दाजी सगळी चालले. तर
कुठं?
बुलढाणा.
होय तुला माहिती.
कशाला चाललाय?
बुलढाणा चालला तू.
<laughs> तर बघा आज 2-3 दिवस झालं सगळे आले ती, पण मी काही व्हिडिओही घेतला नव्हता, कारण वेळच भेटला नाही, टाइमच भेटला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओज घेतला नाही मी.
बुलढाणा चालला तू.
आणि आज सकाळ सकाळ शंभूला म्हणलं आज तरी माझा ब्लॉग कंटिन्यू करतील या. मी गुटली इथं स्वयंपाकात तर. आणि आता उशीर झालं जागे ना, मग पहाट उठले ना, मग माझं डोकं दुखतं, चक्रा म्हणजे मळमळ होतं. त्याच्यामुळे सकाळ सकाळ थोडंसं भैयाबरोबर खाल्लं. भैयाने इथं चपाती आणि बटाट्याची भाजी खाल्ली ना थोडी, त्याच्याबरोबर मी पण खाल्लं थोडं.
इकडं मी जेवत होतो बा माशी पण. हा
आणि आता चहा खारी खाते थोडी कृष्णा बरोबर. सगळ्यांना दिली चहा खारी, आता मी पण खाते.
कपडे ओढलेच आहे.
आतेबाईंनी कपडे आंघोळ केली, सगळ्यांच्या आंघोळ्या झालेत बघा. मी आणि सागरच घरी थांबणार आहे, आम्ही दोघंच राहिलोय. ओके बाय बाय कर, बाय बाय नाही करायचं
बाय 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 करते.
तू कोणाला बाय बाय करते पिवले? लगेच चालली तू, लगेच चालली. आत्याला बाय बाय करते होय.
Bye bye.
आत्याला बाय बाय करते, चालली ती फिरायला.
नाही. आता ना सागर पण जाणार आहे इकडं गावाकडे जोरवाडीला, आणि मग राहते मी एकटीच घरी. तर मी पण काय करणार, सगळं आवरणार आणि गावात जाणार आहे. गावात आपलं घर आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तिथून भावड्याला फोन करणार आहे, घ्यायला ये मला म्हणून. भावड्या मला घ्यायला येईल, मग भावड्याबरोबर मी बारामतीला जाणार आहे. तसं पण परवा दिवशी नाही, सॉरी उद्याच आहे ना, उद्याच आपल्या ओमडाचा बर्थडे, ओमडाचा बर्थडे त्याच्यामुळं
काय? हा उद्या आहे ओमचा बर्थडे आपल्या.
ओमचं
त्याच्यामुळं मग भावड्याला बोलवणार आणि भावड्याबरोबर बारामतीला जाणार. आणि यांनी माघारी येऊस तर मी बारामतीतच थांबणार.
हम्म.
इथं कोणच नाही ना, स्वीटी शंभू दाजी सगळे चालेल, मग मी एकटीच राह.
बड्डे आहे का उद्या?
मला पण तात्या म्हणतोय चलताय, पण तुम्हाला तर माहिती आहे माझी अडचण.
पप्पा कुठे चालले तर?
तुमच्या बरोबर.
हा
मग तू चालली
हा बाबा आमच्यावरच येणार आहे तर.
आता इतक्या म्हणते शंभू स्वीटी सगळी चालेल तुला.
मग तू बारामतीला चालली.
हा मग आई आपण पशी मी जाते.
हा ना.
हम्म.
हा
मला लक्षातच नव्हतं पप्पा येणार आहेत. मी म्हणतोय पप्पा येणार आहेत, पप्पांची कपडे इस्त्री केलेली नीट भरताय, माझ्या लक्षात नाही आता.
मग घराला कुलूप का? घराला कुलूप, घराला कुलूप लावायचं. मग आता आपलं गाई
हम्म.
काय नाही नाही नाही, जाय नाही, शेळी नाही, काय नाही, काय नाही.
पडली नाही का?
डबा बांधून घेतलाय
सीट घ्यावं.
कोंबडं बी नाही, कोंबडं बी नाही आता.
बनवणार.
आता बांधायचा बा डबा.
काय
मग कोंबडं कोण पाहिजे?
तर ए तुम्ही भरली का बॅग?
कोंबडा कोण पाहिजे?
मग
मामीने इकडे बॅग भरली. ए डबा बांधू लागणार.
मला बॅग भरायची.
कवर बॅगा भरती किती महिनाभर नाही राहायचं, 2 दिवसांनी यायचंय.
तायशाने मला सगळ्या चपात्या भाजू लागितल्या, तायशाने स्वयंपाक करू लागितल्या माझ्या पिल्याने.
मी रोजच करते, मला आज सकाळ सकाळ उठून भाजू लागल्या.
नाही या टायमाला कोण उठत पण नाही. आज स्वयंपाक करून खाऊन पिऊन सगळे निवांत झाले ती. आता निघायचंय बघा, दाजी उरकते तारशे आले
टाका तिकीट.
<laughs>
ते टाकी गाडी.
सगळ्यांच्या आधी मी आंघोळ केली आज.
सागर, आपण दोघंच राहतोय ना.
नाही, तू नव्हती केली,
5च्या आसपास काहीतरी गार पाण्याने मी आंघोळ केली.
आजीने केली. या आजीने
मी केली,
मी
नाही, आधी शंभूने केली सगळ्यात अगोदर.
मी केली मी.
पहिले
हा ती
विचार की काल किती करा.
काल केली का?
पण गार पाण्यानी. मी वर्षात एकदा करतो पण गार पाण्यानी करतो. हा
वर्षात एकदा.
टॅलेंट
एकदा असते पण गार पाणी नसते का?
हा.
पाणी तापले, आता मी पण घेते आंघोळ करून.
ती टॅलेंट असतो.
पहाटच उठले मी, दात घासलं, तोंड हात पाय धुतलं, पारस हे काढलं स्वयंपाकाला लागण्यासाठी.
तुला कसे लागते कपडे होय का? असंच बरं आहे की मग.
पिवड्या माझ्या बरोबर आली, मी दात घासायला लागली, दात घासती या. काल माझ्या बरोबर तिने आंघोळ केली. मी ना देवाच्या सूर्यनारायणाच्या पाया पडली हात जोडून, ती पण हात जोडती असं. तिला म्हणलं बाप्पा कुठे द्या तिकडे बाया सूर्याकड.
तू तिथं एक पुरे टाकी राहिली वाटतं कृष्णाची तर.
सकाळ सकाळ काय काढलं
हा, ते सगळंच राहिलंय.
बॅगा ए नीट भरल्यात का सगळ्या बॅगा? बघ एकदा. माझी कपडे पहिली की
तुझे कपडे मला माहित नाही, मी फक्त माझी आणि पप्पाचे घेतले. तर तिकडे मामीला विचार.
माझी की मग
माझी पिन देते.
ती महत्वाची.
चार्जर.
पिन महत्वाची चार्जर. हो काय मामा चार्जर.
माझा चार्जर घेतो इथून काढून आणि ठेवतो माझ्या खिशात आता, नाहीतर परत माझा चार्जर राहायचा, परत मला मोबाईल चार्जिंग करता यायचा नाही तिकडं. बैला चिडती अजून माझ्या केसा कशा हाणून गेली. केस बघत होतो इथं आरशात तुम्हाला दाखवत होतो, तर जळती माझ्या केसा मला हाणते लगेच.
तुला काय करायचं? तुझ्या काय
अगं बस दिसतंय, सरळ सरळ दिसतंय.
आज जाऊ दे, आजचे दिवस राहू दे. उद्याच्याला आपण नंतर सोमाला बोलव आणि मग जा.
ही कुठं आहे?
आज घरी थांब दिवसभर.
दिवसभर
काय आ काय म्हणते का त्या बाया तिला सोबतीला मग
करमते का आता एकट्याची करमते का?
द्या की, द्या की, द्या की.
काय अरे एवढं करमते का तिला एवढं?
हा की
नाही कर मला काय स्वतःच घर आहे का लोकांच्या रानात आहे? आपण लोकांच्या घरी आहे, स्वतःच घर आहे ना.
तुमचं आहे.
लोकांच्या इथं म्हणतो करमत नाही, ठीक आहे समजा लोकांच्या इथं,
धरा
मामा खवळायला लागले ब्लॉग बनव म्हणून.
पण आपल्या घरी स्वतःच्या घरी कर मला काय अडचण आहे?
आज पण चॅनलला ब्लॉग नाही बनवला.
आपा कधी येतील मग आता?
बनवा बनवा.
हा
आपा कधी येणार? आज
आज येते, आज येऊन काय करायचं? उद्याच्या येतील.
आपणकडे गाडी नाही, त्याच्यामुळे आपण नाही येणार, भावड्या येईन. मामा कुठे?
मामा काय माहित, मामा तिकडे रेंजला गेला असता ना आता तिकडं.
मामा तिथनं निघताना म्हणत होता पेपरला बघ कोण बसतंय का तुझ्या जागेवर.
हम्म?
याचं पेपर आहेत ना, त्याच्यामुळे हे नाही जाणार यांच्या बरोबर. तर मामा म्हणते तुझ्या जागेवर पेपरला कोण बसतंय का बघ.
दादा.
सागर असताना संघ तर मग दाजी नव्हतं जात, पण आता सागर पण नाही, त्याच्यामुळे दाजी चालले तात्या बरोबर.
घड्याळ.
तर हे असतं म्हणजे काय टेन्शन नसतं राहिलं. दाजींच्या घड्याळाची काच फुटले बघा. ती वायर जोडायला काल त्या लिंबावरती चाललं होतं, उतरताना असं त्या लिंबाला आवळून धरलं. हा, ती काच तर
घ्यायचंय का?
त्यात आता कुठं टाकायला?
काचच तुटली सगळी, फुटून गेली.
कुठं टाकता आता काच?
त्या लिंबाच्या आणि हाताच्या मध्ये दाबा तिचा.
जाऊ दे, ते काय कर ए, तू संघ जाताना घेऊन जा, बारामध्ये येताना ते टाकता येईल का
तुम्हाला भेटल ना कुठं पण घड्याळाची दुकान, घेऊन जावा की, भेटली तर टाकून घ्या ना, हाय ना.
हम्म.
हा?
स्वस्तात माल.
तर चला असू द्या, काय सकाळ सकाळ म्हणलं दाखव तुम्हाला कोणाची कशी घाई गडबड चालली ती.
बघू कुठं भेटलं टाइम तर कुठं टाकता येईल.
ए ए, ए.
5-6 दिवस झालं मी व्हिडिओ नव्हता घेतला.
ए रताळ्या.
पप्पाचा पण मला मेसेज फोन यायला लागला, ताई तू व्हिडिओ का बनवणार नाही, स्वीटीच्या पण चॅनलला नाही, तुझ्या पण चॅनलला नाही. आणि विषय म्हणाला तर आज ही तिसरा दिवस आहे, सगळी इथं आहे तरी सुद्धा मी व्हिडिओ काहीच घेतला नव्हता. तर म्हणलं आज तरी घ्यावा म्हणून व्हिडिओ मी घेतलेला आहे.
चायना ह्याची चपला टाकली आणि ती माझ्या चपल्यात घालून हिंडत आहे.
तर कशी वाटली मॉर्निंग सगळ्यांची नक्की सांगा कमेंट करून.
आणि ते टाकून गेलाय, ती माझ्या चप्पल घालून हिंडतोय ती का?
आणि आता हे चालले त्यांच्या प्रवासाला, Happy journey.
Happy
हा.
आम्हाला वय.
journey. Yes.
बर, thank you.
तर बाय.
त्या मोठी बॅग जमा ती ना का बारके घालू, कुठल्याच घालू नका.
चला आपल्या व्हिडिओला इथं एंड करू.
बारकी कुठल्याच घालू नका, मोठी घालू द्या, मग सगळं लावतो.
Bye bye.